नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो तामसाळ या ठिकाणी. तर आपण हरिभाऊ लावरकर यांच्या शेतामध्ये आलो होतो हळद बघण्यासाठी. तर मागच्या वर्षी त्यांनी या जे सोयाबीन आहे माझ्या मागे या क्षेत्रामध्ये हळद लागवड केली होती. तर आता काय झालं शेतकरी बांधवांनो, त्यांच्या हळदीचे जे कोचे, आपण जी जुनी हळद म्हणतो त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारची जी अळी आहे, याच्यात ही अशी ही जी अळी असते पांढऱ्या कलरची, जिचं एक तोंड असं गोल असते आणि दुसरं तोंड असं शंखावानी असते, ह्या अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. तर ही अळी कशामुळे ते शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी यांच्या शेतामध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारची अळी आढळून आली होती. तर ही अळी प्रमुख रूपाने आढळून येते रायझोम फ्लाय, जिला की आपण कंदमाशी म्हणतो. त्या कंदमाशी जे जेव्हा अंड घालते म्हणजे तिचे जी अळी अवस्था असते, या अळी अवस्थेचा हा समजा ही आळी अवस्था आहे त्याची. तर याचा आपल्याला जर कंट्रोल करायचा असेल शेतकरी बांधवांनो, तर आपल्या कोणत्याही नामांकित कंपनीचं बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम येते, याच्यापैकी आपण कोणत्याही प्रति एकर पावडर फॉर्म्युलेशनमध्ये दोन किलो किंवा लिक्विडमध्ये असेल तर प्रति एकर एक लिटर किंवा दुसऱ्या एखाद्या कंपनीचं मेटारायझम किंवा व्हर्टिसिलियम लेखानी अशी आपण जैविक बुरशी याच्या कंट्रोलसाठी वापरू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, याच्यात आपण एन्टोमोपॅथोजेनिक निमेटोड येतो, जो की ही जी कंदमाशी असते हिच्या आळीवर तो जगतो आणि हिला रोगग्रसित करून जास्तीत जास्त तिला मारण्याचं काम करतो. आणि केमिकलमध्ये जर आपल्याला शेतकरी बांधवांनो हिचा अटकाव करायचाच झाला तर कोणतंही सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशनमधलं आपल्याला कीटकनाशक जसं की थायमिथोक्झाम लॅमडा झालं किंवा प्लेन आपलं थायमिथोक्झाम झालं लिक्विडमधलं किंवा इमेडा आणि फिप्रोनिल कॉम्बिनेशनमध्ये आपण ते कीटकनाशक याच्यावर यूज करू शकता. आणि शेतकरी बांधवांनो, आपले जर आळीचा असा अटॅक जर हेवी असेल तर केमिकल आणि जैविक असं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याच्यावर जो स्प्रे आहे किंवा जी आपली फवारणी, म्हणजे फवारणी कशी करायची, जो बुंदा असतो बुंद्यावरती आपलं डायरेक्ट तो स्प्रे गेला पाहिजे, म्हणजे चिंबक फवारा आपल्याला जेव्हा आभाळाचं वातावरण असेल किंवा ज जमिनीत ओल असेल त्यावेळेस आपल्याला करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो तामसाळ या ठिकाणी. तर आपण हरिभाऊ लावरकर यांच्या शेतामध्ये आलो होतो हळद बघण्यासाठी. तर मागच्या वर्षी त्यांनी या जे सोयाबीन आहे माझ्या मागे या क्षेत्रामध्ये हळद लागवड केली होती. तर आता काय झालं शेतकरी बांधवांनो, त्यांच्या हळदीचे जे कोचे, आपण जी जुनी हळद म्हणतो त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारची जी अळी आहे, याच्यात ही अशी ही जी अळी असते पांढऱ्या कलरची, जिचं एक तोंड असं गोल असते आणि दुसरं तोंड असं शंखावानी असते, ह्या अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. तर ही अळी कशामुळे ते शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी यांच्या शेतामध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारची अळी आढळून आली होती. तर ही अळी प्रमुख रूपाने आढळून येते रायझोम फ्लाय, जिला की आपण कंदमाशी म्हणतो. त्या कंदमाशी जे जेव्हा अंड घालते म्हणजे तिचे जी अळी अवस्था असते, या अळी अवस्थेचा हा समजा ही आळी अवस्था आहे त्याची. तर याचा आपल्याला जर कंट्रोल करायचा असेल शेतकरी बांधवांनो, तर आपल्या कोणत्याही नामांकित कंपनीचं बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम येते, याच्यापैकी आपण कोणत्याही प्रति एकर पावडर फॉर्म्युलेशनमध्ये दोन किलो किंवा लिक्विडमध्ये असेल तर प्रति एकर एक लिटर किंवा दुसऱ्या एखाद्या कंपनीचं मेटारायझम किंवा व्हर्टिसिलियम लेखानी अशी आपण जैविक बुरशी याच्या कंट्रोलसाठी.